नमस्कार सर्वांना.
लवकरच की मग आता.
कोण आलंय आमच्या घरी?
नाही बनवलं.
रोहिणा आली. काय म्हणती?
काय नाही, बरे, मस्त आहे.
मस्त आहे, बरे, निवांत आहे. हा?
मस्त आहे, बरे, छान.
समर्था ते काय?
बघा, असं ताल जातो तुमचा.
समोर.
काय तुझं? कार्तिकी आलाय, कार्तिकी आलाय, कार्तिकी आलाय, कार्तिके.
कार्तिक, कार्तिक ते हिचं नाव आहे, याचं कार्तिक आहे.
हा, कार्तिक.
कार्तिक, कार्तिक नाही म्हणायचं.
हा, परत रेशमा बसली साहेबांनी निवांत.
कार्तिकेय म्हणायचं.
हा.
कार्तिक नाही.
हा, आणि काय झाले, मी चाललोय आता ह्याला उद्धटला.
कुठं उद्धट?
शिरकुर्मा खायला.
म्हणजे?
ते असतं आज ईद आहे ना.
हा, त्याच्यात रसगुल्ला हे असतं बघ.
त्याच्यामुळे. हा, काय आहे, काय जण तीच बघायला चाललोय नेमकं काय विषय आहे.
म्हणजे जातच होय.
अगं, म्हणजे जातच काय, म्हणजे जातच काय.
गुलगुल म्हणतात त्याला.
चला, जातो. जाऊ का ग मी बी जातो. आता वाजले तर ते 6. दीपकराव मी चाललोय, त्याला म्हणलं ये जाऊ, येऊ शिरकुर्मा खाऊन मस्त मध्ये खटाखट टकाटक मध्ये शिरकुर्मा खायला. ती सलीम नाही का, सलीम तुम्हाला माहिती की आला होता मध्ये, व्हिडिओ काढलं होतं बघा, ते कॅमेरामॅन आपला, त्याच्याकडे जायचंय. दीपकरावची गाडी लावली इथं आणि आपण चॅलेंज केलं तर तिथं होता, इथं केलं त्या खड्ड्यात. दीपकराव आले. काय म्हणतो दीपकराव?
गेलोय आता.
उद्धट.
उद्धट तावशी शिरखुर्मा खायला.
मित्रांनो, तुम्हाला म्हणलं ना, डायरेक्ट हो का इथं उद्धट मध्ये आलोय. सलीम पठाण म्हणून मित्रांनो, आपला मित्रच आहे. तुम्हाला माहिती झालं की मागच्या व्हिडिओ मध्ये टाकलं होतं. ओळख व्हायला थोडा वेळ जाईल, पण माहिती होईल. आणि ही सलीमचं मामा आहे मित्रांनो. असं ते ही आज ईद मुबारक, ईदच ईद. रमजान ईद. हा, सगळ्यांना मुबारक. आणि या शिरकुर्मा खायला. काय म्हणतो दोस्तांना?
या मित्रांनो, शिरखुर्मा खायला. आणि सर आलेत बघा शिरखुर्मा खायसाठी आपल्या घरी. मला वाटलं नव्हतं सर येतील, पण आले, खूप माझ्यासाठी मोठं आहे बघा. Thank you तुम्ही आल्याबद्दल.
हे काय दीपकराव, मी आलोय. दीपकराव, काय म्हणतो, कसं काय लागलं?
एकदम मस्त. सलीमने तुमच्या रमजान ईदचा शिरखुर्मा खायला आम्हाला आमंत्रित केलं. आम्ही आलो बी, खातो बी आणि एकदम टेस्टी क्वालिटी.
हा, चला, निघालोय मित्रांनो आता. असू दे.
Thank you आल्याबद्दल सर.
हा, असू दे. हाय, तो नाही ना, ह्याला गेलतो उद्धटला, तिकडून डायरेक्ट दया पाटलांचा वाढदिवस आहे. Happy birthday.
Thank you.
मित्रांनो, काय झालं, वाढदिवस आहे, त्यांच्या आश्रमात आलो. सगळी पैलवान लोक, इथली मुलं मित्रांनो, हा काही सगळी आलो मस्त मध्ये वाढदिवस होता, केक वगैरे कापला, तुम्हाला धावतोच. आता जेवायला बिर्याणी केली, मस्त मध्ये खायची आहे. काय म्हणता पाटील?
काय नाही, निवांत सध्या.
पाटील म्हणलं या, आता शिक्षा जाय घातलंय.
योगेश या की व्हिडिओ मध्ये.
मग म्हणलं बरं येतो. ही आश्रमचा नजारा आहे. त्या साईडला इथं पोरं कुस्त्या वगैरे, हे आश्रम मधली तिथं कुस्त्या वगैरे खेळते तिथे. आणि इथं ही त्यांना राहण्यासाठी खोल्या वगैरे हे असं केलेलं आहे. असं नाही काय म्हणता थांबा, पैलवान ही कुठला पैलवान, ही कुठला पैलवान?
गावातलाच आहे.
गावातला.
वस्तीला बुंग.
बोंग का? तुझं काय नाव?
खताळ अमोल खताळ.
जयदीप गावडे. तुम्ही कुठला आहे सर?
मी तुळजापूर.
तुळजापूरचे आहेत का? असं नाही, कोच आहेत काय? बर.
नाही, JCB driver.
असं नाही. आणि पाटलांचा वाढदिवस होता, पाटील म्हणलं या, मग घरी पोचलो होतो, घरनं परत आलो. दीपकरावला परत फोन केला, पण दीपक
म्हणलं येत आहे का नाही आता काय माहिती.
काय म्हणजे लय उशीर बी झालता, पण नाही काय झालं.
झालं मोठं, तुमच्यासारखी माणसं यायचं म्हणजे काय?
नाही राव काय पाटील.
हे म्हणजे काय जोक आहे का? हे VIP माणूस आला.
नाही राव काय.
आणि दया पाटलाच्या वाढदिवसाला अशा हस्तीने जर यायचं म्हणजे ते खरोखर दया पाटलाचं भाग्य आहे. हे सोनं तसं नाव कमवू नये.
नाही, त्यांनी म्हणजे आता दोस्ती कशाला केली?
अहो नाही, लाखात एक.
दोस्ती कशाला केली? 10 वाजता आलो.
दोस्तीच पाहिजे. लाखात एक.
हा.
दोस्ती पाहिजे. शब्द शब्द किती बी उशीर होतो.
हा, तर पैलवानच आहेत मित्रांनो.
सुरुवात.
तुम्हाला वाटतं पण ही फक्त म्हणलं ना अशा असं आहे.
सुरुवात आहे.
दम ठोकतच येणार आहे पट्टी. हा होय, नात करायचं नाही, नात करते. हा, यावंच लागते. पोर काय झालंय, चमकते ते. हे सगळं पैलवान आहेत, इकडे बी आहे ते. असं द्याल तुम्ही लय निवांत लांब बसला का बरं?
सांगा मग थोडं.
बरं, असं दोस्ता दोस्तांच्या गप्पा चालल्या.
कोच साहेब, कोच साहेब.
हा, इकडं कोच आहे इथं. नमस्कार. हरियाणावरून आले तर इथं कोच आहे इथं. पैलवान सबको बनाने का अच्छा.
हाँ, अच्छा है, बनाएंगे.
पहिलवानांना शिकवायसाठी आले.
शिकवायसाठी फक्त पैलवानांना आले मित्रांनो. आणि इथं ही खोल्या, ही त्यांना राहण्यासाठी किचन वगैरे असं केलेलं आहे. पलीकडे तिकडे चालू येईन, परत येतच राहील. पण मी आलो दीपकरावला म्हणलं चल, पण दीपकराव काय येईना होय पण
हो, बरोबर.
असं नाही. या या, तुम्हाला धावतो. त्यांनी बिर्याणीचं काहीतरी चाललाय मॅटर तिकडं. ही यांना इथं राहण्यासाठी सगळं नियोजन आहे इकडं. तू काय इथंच थांबतो काय?
इथंच राहिला.
घरी नाही होय जात आयला? मग तुला इथं करमायला लागलं काय? बरं, असं आहे का? थांब, बर.
हा, सगळा गोंधळ बघा बघा, इकडे कांदा कापायचं चाललंय. मिक्सर हाय, फ्रीज हाय, सगळे खटाखट टकाटक मध्ये आहे. हा, नाद करायचं नाही, नाद करायचं आणि यायचं. होय, नाद करते का? यावंच लागते. तुझं नाव काय? विशाल. विशाल गावातला का? तू बी इथं राहिला का आता? आईला आमच्या अन्याला बी पाठवू काय? लय दोस्त तयार होतील अन्नीची. हा, आता जेवायला का बिर्याणी सुद्धा आहे वाढदिवसानिमित्त करीत होय सुबाराला.
ओके.
हा, काय म्हणता पाटील?
हे लय जा.
हा, काय म्हणता पाटील? तुम्ही बसा की. पोरांपाशी. बरं बरं, ठीक आहे, बरेच जण राहिले तिथे. बरं ठीक आहे, असू दे. आता आम्ही जेवतो. बिर्याणी मस्त केली, टीम जमली सगळी, पैलवान आहे तर. हा, नाद करायचा नाही.
नात करते का?
हा, नाद करते काय? यावंच लागतंय बड्डेला केक खायला. होय, असं काय? यावंच लागतंय होय. यावंच लागतंय हा, नाद करते काय? चाललाय बर्थडे. ओके, खाकी तुम्ही पोटू नाही येडी होईल.